नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण 21 डिसेंबर रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर तुम्हाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये लागण म्हशी, भाकड म्हशी पण दाखवणार आहोत. काही दुधाच्या म्हशी याचा जो बाजार आहे त्या म्हशींचा पण बाजार आपण तुम्हाला दाखवणार आहोत. दोघी बाजारचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला एकाच याच्यामध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चाळीसगावचा जो बाजार आहे मित्रांनो, आज शनिवारचा बाजार असतो. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव आहे मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या असतात या बाजारामध्ये आणि काही म्हैसाणा जातीच्या असतात. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. दोघी बाजार, एक दुधाचा म्हशींचा बाजार पण तुम्हाला पूर्ण फिरून दाखवणार आहोत आणि जो गेटचा समोर बाजार भरलेला असतो लागण म्हशींचा, गाभण म्हशींचा, तो बाजार पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या इथं सर्व दुधाच्या म्हशी आहे, तोलावरची आणि काही दुधाचे आहे. आता समोर या म्हशीचा व्यवहार चालू आहे. कोणाची?
त्यांची म्हैस आपण खरेदी करू राहिलो
तुम्ही खरेदी करून राहिले का? तर संभाजीनगरची आहे का तुम्ही?
संभाजीनगर
गाभण आहे का जनलेली?
गावाने.
गाभण आहे का? तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही. भाऊ, किती किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
90,000.
90,000 रुपये. गाभण आहे का? बरं. तर मित्रांनो, म्हशीची किंमत 90,000 रुपये. म्हैस बघा तुम्ही. आता तुम्हाला मागून म्हैस दाखवतो आपण.
या ना, इकडे या ना.
हे
इकडे
काही मागितले का तुम्ही?
लागायची ते मालक येऊ राहिला.
मला घेऊन राहिले का?
90,000 सांगते ते,
ते 90 सांगून राहिले का? बरं,
कमी जादा करू.
बरोबर.
हो दाजी, काय करत होता
तर मित्रांनो, तुम्हाला आपण थोडासा व्यवहार दाखवतो,
दाजी?
कामात यांचा हात घेऊन
कारण की व्यवहार दाखवल्याने ना आपल्याला एक चांगला अंदाज लागून जातो.
असलं म्हणता हा म्हणा, लगेच पैसे घ्या. अरे काय माणसं आहे तुम्ही, तुम्हाला काही माणुसकी गेली का कुठं? अरे या रोख पैसे, काही बोलायचं नाही, काही म्हणायचं नाही, काय नाही, आता घालून सगळं झालेलं आहे.
द्या ना. बरं, हात घालून काय काय होईल काय होईल? हा, ते जाऊ दे, एक करतो सोडा.
जाऊ दे. तुम्ही युट्यूबला आहे बरं का, तुम्ही तुम्हाला पुरा महाराष्ट्र पाहू राहिला.
हा, राहू द्या ना. 85,000 सांगितले ना.
85 90 नका असं बोलू, यायचंच बोललो अभि आम्ही बी. सकाळी सकाळी किरकिर नाही घालायची, व्यवहार करायचं तेच बोलायचं, काही मजाक करायची नाही.
खरंच मागू राहिले ना.
अहो द्या हो सोडून.
अहो मागताय.
मग देता का 75ची? देता का? मग काय घ्यायचं नेमकं? हा, दोन कमी घ्या 80 मध्ये. चाल. हा, काय करता मग? हा जा
नका, जाऊ द्या.
द्या ना. काय डोकं चालत आहे का नाही? का घरी ठेवून आले डोकं?
तर मित्रांनो, इथं मोकळा व्यवहार चालू आहे. गाभण म्हैस आहे.
त्याला रोख चोख पैशा म्हैस मागू राहिला आणि त्याला काही किंमत कळा ना माणसाची. हा?
नाही, मजाक चालली होती, खरंच माग.
ते माझ्या ये रे भाऊ.
कशी म्हैस
आहे, तुम्ही ऐका बर का दाजी.
तुम्हाला वाटलं म्हैस लांबी किती, चवडी किती आहे?
ओ दाजी,
म्हैस अजून तर लागायची बाकी आहे.
सकाळच्या रामपाऱ्यामध्ये जो व्यवहार होतो का तो बादमध्ये होत नाही, सकाळी सकाळीच होत असतो कोणता.
बैल पाय ना, म्हैस काय हलकी का ती? हलकी वाटत. अरे आपण बी करायला एक ना, राहू द्या ना.
ये मला एक कळत, यावर मोडत असला तर मोडून घ्या.
तोडणार खाली माझ्याकडे आहे की नाही का?
आहे का?
तर मित्रांनो, या म्हशीचा चालू आहे, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो ना, या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
बाजारात छान होत.
काही जमला नाही मित्रांनो. 78 पर्यंत म्हशीला मागितली होती त्यांनी. इकडं पण म्हशी तुम्हाला दाखवतो आपण.
ए अमजद,
तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही. आता या सर्व इकडं दुधाच्या म्हशी आहे. काही शेतकरी, काही व्यापाऱ्यांचे आलेले असतात. आता एक म्हशी मित्रांनो, तुम्हाला थोडी माहिती देतो. भैया, किती किंमत आहे?
70,000.
70,000 आहे का? शेतकरी का आपण?
हा, काय झालं हो दादा?
दूध किती आहे?
दूध 7 लिटर.
चार चार.
4-4 आहे का?
हा.
तर मित्रांनो, 4-4 लिटर दूध आहे म्हशीला. म्हैस बघा. कोण गावचे भाऊ?
सायगावान.
सायगावांचे आहे का?
हा.
नंबर आहे, मोबाईल नंबर?
हा, समजाय.
बोला.
9021046279.
किती दिवस झाले जणायला?
जनाल तिना 2-3 3 महिने.
दोन एक 2-3 महिने झाले का? तर मित्रांनो, 2-3 महिन्याची जनलेली आहे. 7 लिटर दूध आहे.
किंमत आहे 70,000.
70,000 रुपये किंमत आहे. 7 लिटर दूध आहे दोघा टायमाला. इकडं पण काही म्हशी आहे मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो.
नाही तो.
आता म्हशी बघा मित्रांनो, भरपूर म्हशी आलेली आहे बाजारामध्ये. तर इकडे एक पार्टी आहे मित्रांनो, इकडे एक म्हैस आहे. हो भैया, किंमत किती? किंमत किती?
90,000.
90,000. कुठला तू?
नेरी वडगाव.
नेरी वडगावचे. तर म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, 90,000 रुपये किंमत आहे म्हशीची. तोलावरची आहे मित्रांनो, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. युट्यूब बोले हो. म्हैस आहे कुठली? बरं बरं, चालेल.
फोटो यायचा युट्यूब.
कुठं आहे हो म्हैस? चला ना मग.
घेतली का?
ते येऊ राहिले ना आमचे.
तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही.
जाने एक 10 की दे दिए, जाने मार. अरे जाने मार मार, चल बस वन. अरे वांदे जाने वन वन. पाणी
जाऊ द्या, एक 11ची द्या हो.
नहीं, जाने मार, जाने चल चलो.
तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. कोण गावचे आहे तुम्ही?
चले बरोबर की.
असं आहे का? बरोबर.
तुम धुले की ना.
तर मित्रांनो, म्हशीचा व्यवहार झालेला आहे. म्हैस बघा तुम्ही. तोलावर आहे का म्हैस?
हा तोला.
तोलावरची का? चालेल, या तुम्ही.
चॅनल कोणतं आहे?
khandesh TV9.
Khandesh TV.
तर मित्रांनो बघा, म्हशीचा व्यवहार झालेला आहे. आता मित्रांनो, आता वरती पण काही म्हशी त्या आपण तुम्हाला दाखवत नाही. आता तुम्हाला आपण डायरेक्ट लागण म्हशी दाखवतो, कारण की आता तुम्हाला लागण म्हशीचा बाजार दाखवतो मित्रांनो. हे का तुम्हाला मित्रांनो, आपण चाळीसगावच्या बाजारामध्ये आपण काही जास्त करून किमती वगैरे विचारत नाही. तिथं तुम्हाला आपण फक्त बाजार दाखवतो मित्रांनो म्हशींचा आणि काही लागण म्हशींचा पण दाखवतो मित्रांनो. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. इथं तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 7 महिने, 8 महिने, 5 महिने अशा लागण म्हशी इकडं आलेल्या असतात. म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. तर सोनूभाऊकडं म्हैस आहे मित्रांनो.
जय बिजू.
किती महिन्याची सोनूभाऊ?
3.5 महिन्याची, 3.5.
3.5 महिन्याची का?
दूध पण आहे, लागेल पण आहे.
तर मित्रांनो, आता म्हशीला दूध पण आहे आणि लागलेली पण आहे. 3.5 महिन्याची.
इकडे एक मिनिट. ये खाली बस तुझे. जसं पाण्याचं जर तिला. आय बाबा, बिजू आता. तुझं घर नाही ना माझं घर नाही, एकदम गरीब पण आहे बघा.
अरे वा, एकदम गरीब आहे सोनूभाऊ.
हे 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 बघ शेठ. चार दात बच्चा राहील तर पैसे द्यायचे नाही तर द्यायचे नाही. बघून घ्या बघा, चारच दात आहे.
फक्त 4 दाती. तर मित्रांनो, वगार बघा तुम्ही आणि दूध पण आहे.
हो, 3.5 महिन्याची लागण पण आहे.
कोणी मागितलं का सोनूभाऊ? मागितलं का कोणी?
हा, मागणी चालू आहे. सांगायचे 70,000 रुपये, 55,000ची मागणी झाली आहे. मी त्यांना 60,000 सांगितले.
हा हा, आपण 60 सांगितलेली आहे.
हो, कमी जास्त केलं जाईल.
बरं सोनू आपला.
पालटीची हाईट बघायची, पालटी अजून बिल्ला एवढी पालटी बघा.
बरं बरं, एकाच आहे का सोनू आज?
हा, एकच होत्या.
नंबर बोला तुमचा.
9561196495.
बरं बरं. तर मित्रांनो, 55,000 रुपयाला मागणी लागलेली, 60,000ला द्यायची. 3.5 महिन्याची, दूध पण आहे मित्रांनो म्हशीला.
ये 3.5 इंची पक्की होती बघा. 6 जाते तोंडामध्ये पालटीचे.
फक्त 7 दाती मित्रांनो आणि 4 आहे का?
सहा पण नाही, चार, सॉरी, चारच जाते. हो, चार राहील तर द्यायचे, सहा दात राहील तर 6,000 कमी करायचे वगैरेचे.
बरं बरं. तर मित्रांनो, फक्त 4 दाती.
बघून घ्या अजून एक वेळेस. हे बघ इकडे.
हा दाखवा.
हे
बरोबर, 4 दाती, 4 दाती.
चारच दात बच्च आहे. वयात नाही ते अजून वयात. आपल्या इकडे 8 जातो सुद्धा म्हशी लागत नाही.
ते सांगायचे 70,000 रुपये दादा, कमी जास्त होईल. गावरान मसाले काय लागले 50 आणि 55चे. द्यायची केवढ्याला? तुमची काही दलाली आम्हाला नसेल तर व्यवस्थित बोला, व्यवस्थित देऊन टाकू आपण.
तर मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, सर्व 3 महिने, 4 महिने, 6 महिने, 7 महिने अशा म्हशी आलेल्या आहेत तिथं.
आलं का त्या? 4-4 महिन्याचा.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पण म्हशी दाखवलेले आहे, इकडं पण काही दाखवलेले आहे. आता म्हशीची रेंज मित्रांनो, म्हैस पाहून किंमत असते 60,000, 65,000, 70,000, 80,000. आता काही वेळेस मित्रांनो लागण म्हैस 1-1 लाखाला सुद्धा विकली जाते. तर म्हैस पाहून किंमत असते कधी.